grampanchayt khedi - kharyat या गावामध्ये रमेशजी लोखंडे यांनी घरकुलबाबत तक्रार केली होती. या अनुषंगाने आपल्यासोबत खेडी खरियात गावाचे सचिव जुळले आहेत. सर, प्रथम तुम्ही आपला परिचय.
सर, माझं नाव महेंद्र विठ्ठलराव निमजे. मी या गावामध्ये ग्रामपंचायत सचिव आहे आणि सर कुबेरा सर आपल्या ग्रामपंचायत आलेले आहे. त्यांच्याकडे ग्रामपंचायतला रमेश हैबतराव लोखंडे यांची सुद्धा दिनांक 21/6/2024ला तक्रार अर्ज आला होता श्री रवींद्र ईश्वर लोखंडे यांच्या घरकुल संबंधाने. तर त्याचा जसा रमेश हैबतराव लोखंडे यांनी जो तक्रार अर्ज आहे तो पंचायत समितीला एक कॉपी दिली होती, एक कॉपी ग्रामपंचायतला. त्या अनुषंगाने दिनांक 2 जुलै 2024ला त्या अनुषंगाने आम्ही मोका चौकशी ठेवलेली आहे आणि मोका चौकशीमध्ये आम्ही त्या ठिकाणी जाऊन मोक्यावर जाऊन जागेचे शहानिशा करून आम्ही सध्या ग्रामपंचायतमध्ये जागेबाबत शहानिशा करून ग्रामपंचायत मोका चौकशी झाली आहे. आणि जे तक्रार अर्जामध्ये रमेश हैबतराव लोखंडे यांचं जे म्हणणं होतं की ईश्वर लोखंडे यांनी कोणत्या डॉक्युमेंटच्या आधारे त्यांच्याकडे जागा नाही आणि घरकुल कसं दिलं, तर त्यांच्याकडे रवींद्र ईश्वर लोखंडे यांच्या नावाचं आपल्याकडे ग्रामपंचायत रेकॉर्डवर जो ग्रामपंचायत असेसमेंट कॉपी आहे नमुना 8 या ठिकाणी नमूद आहे घर क्रमांक 129 आणि यांच्या नावानं सध्या जागा नमूद आहे 650 चौरस फुटामध्ये यांच्याकडे जागा नमूद आहे. हे ग्रामपंचायत खेडीकराचं नमुना 8चं रजिस्टर आहे. याच्या आधारावरच पंचायत समितीने त्याच्यासोबत पंचायत समितीने करारनामा करून त्यांना घरकुल रमा या सूचनेनंतर मंजूर केलेला आहे.
आणि वस्तुस्थिती आज तुम्ही घटनास्थळावर गेल्यानंतर काय म्हणजे काय तुम्हाला माहिती झाली?
सर, याच्यावर असं निदर्शन येते की हे जे रमेश हैबतराव लोखंडे आहे, ॲक्च्युली हैबत लोखंडे आणि रवींद्र ईश्वर लोखंडे म्हणजे यांचे आजोबा हे दोन भाऊ होते. ह्या दोन्ही भावाच्या ते त्या ठिकाणी जागा होती. प्रत्यक्षामध्ये आपसामध्ये जुन्या याच्यामध्ये त्यांनी एकमेकांना लिहून दिलं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. ग्रामपंचायतला मी त्यांची सगळे दस्तावेजाची कॉपी मागितलेली आहे. वास्तविक काय आहे ते रेकॉर्ड पाहिल्यानंतरच आपल्याला कळू शकेल.
आता घटनास्थळावर जे तक्रार करते त्यांचे मुलगा आला आणि त्यांनी सांगितलं काय की माझी जमीन आहे, माझी जागा आहे, याच्यावर आता तुम्ही पुढे काय निर्णय घेणार?
हो. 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 सर, आम्ही तर हा सध्या तर आम्ही जागा मुख्य चौकशी जे केली आहे हे आम्ही आता जे येणारी मासिक सभा आहे आमचे ग्रामपंचायतची त्या ठिकाणी आम्ही त्यांना ठेवू आणि प्रत्यक्षात जुना रेकॉर्ड पाहू आम्ही की याच्या आधी काय होतं जुन्या रेकॉर्डवर, कारण की ग्रामपंचायत कराकारी दर 4 वर्षांनी होत असते. हा नमुना 8 आहे 2021-22 पासून ते 24-25 पर्यंतचा चालूचा रेकॉर्ड आहे. याच्या आधी कुणाच्या नावावरती आणि कुणाच्या नावावर किती होती आणि प्रत्यक्षात आम्ही आज मोजमाप करून आणलेलंच आहे. आणि गरज पडल्यास आम्ही जे रमेश लोखंडे, रवींद्र लोखंडे, ईश्वर लोखंडे यांना पत्र देऊन ग्रामपंचायतमार्फत तर तुमच्याकडे या जागेवर काय पुरावे आहे, रजिस्ट्री, बक्षीसपत्र, जे बी काही कागद असेल ते त्यांनी ग्रामपंचायत सादर करावे. सादर केल्यानंतरच पुराव्याच्या आधारावर आम्ही ग्रामपंचायत कमिटमेंट ठेवून त्याची शहानिशा करून त्याला निर्णय देऊ.
आता जे गैरअर्जदार आहेत त्यांनी सध्या तर घरकुलचा लाभ त्यांना मिळाला आणि त्यांनी परत घरकुल बांधलेला आहे, बांधकाम केलं आहे.
हो. हो, बांधकाम सुरू केलं आहे त्यांनी.
आता याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
सर, सध्या परिस्थिती पाहिली तर त्यांच्या आमच्या रेकॉर्डवर जागा नमूद आहे. जर समजा जागा नमूद नसती राहिली किंवा त्यांच्या नावानं जर समजा नमुना आठवत त्यांच्या नावावर जागाच नसती राहिली तर आम्ही ते बांधकाम थांबवण्यात आलं असतं. सध्याच्या परिस्थिती म्हणजे स्थानिक लेवलवर जशी रमेश साहेबराव लोखंडे यांची तक्रार जसा प्राप्त झाला तर आम्ही त्यांचं बांधकाम थांबवण्याबाबत आम्ही त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद सर.